नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. आमदार गोपीचंद पडळकर जत पूर्व भागातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर शेतीच्या नुकसानीची केली पाहणी. आमदार गोपीचंद पडळकर हे आज दिनांक 22 रोजी जत पूर्व भागातील पावसाने नुकसान झालेल्या तिकोंडी, जालिहाळ बुद्रुक, मोरबगी, बोरगी बुद्रुक, बोरगी खुर्द, बालगाव, हळ्ळी, उमदी, माडग्याळ आदी गावात स्वतः भेट देऊन नुकसानग्रस्त शेतीची पाहणी केली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे करून लवकरात लवकर अहवाल पाठवण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. जत पूर्व भागात 2009 नंतर यावर्षी प्रचंड पाऊस होत असून पावसाने काही गावांचा संपर्क तुटलेला आहे, तर एक शेतकरी ओढ्यातून वाहून गेला आहे. त्याचा मृतदेह दुसऱ्या दिवशी सापडला. आमदार पडळकर यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई मिळवण्यासाठी प्रयत्न करून लवकरात लवकर मदत मिळवून देऊ असे सांगितले. यावेळी जत पूर्व भाग अध्यक्ष सोमनिंग बोरामणी, उपाध्यक्ष मलकारी पुजारी, धर्मराज बगली, पांडुरंग भोसले चेअरमन, उद्योजक रविकुमार बगली, बोरगीचे अप्पूगौडा पाटील, सरपंच शिवराज बिरादार, दावल पळुजकर, हळ्ळीचे चेअरमन सुभाष हविनाळ, सरपंच मेडीदार, प्रवीण पाटील, विठ्ठल निकम, लिंबाजी माळी, सोमनिंग हके आदी उपस्थित होते.
होऊ शकतो. माडग्याळ परिसरातले पंचनामे बऱ्यापैकी झालेले आहेत, राहिलेले पंचनामे सुरू आहेत. उमदी आणि तिकोंडी या सर्कलमधले पंचनामे करण्याच्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत.